आता बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. मुंबईसह उपनगरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढील 36 तासांसाठी राज्यामध्ये ऑरेंज अलर्ट हा जाहीर करण्यात आलेला आहे. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याची सूचना सुद्धा करण्यात आली आहे. 35 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. मुंबईसह उपनगरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि त्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, आपण पाहूयात.
महिन्यात जसा पाऊस पडतो तसाच पाऊस ऐन मे महिन्यात मुंबईकर आणि राज्यातले नागरिक अनुभवत आहेत. मात्र पुढचे 36 तास अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण का रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे, तोच मुंबईला ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. मागील 24 तासांपासून जर आपण पाहिलं तर मग महाराष्ट्राच्या किनारपट्टी क्षेत्रामध्ये समुद्रात सुरू असणाऱ्या अनेक हालचाली पाहता त्याचा थेट परिणाम राज्याच्या हवामानावर होताना दिसत आहे. भर मे महिन्यात राज्याला जून जुलै प्रमाणे पावसानं चांगलं झोडपून काढलं आहे. त्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर मग शेतीचं देखील पावसाने मोठं नुकसान केलं आहे. पुढचे काही दिवस ही परिस्थिती सुधारणार नसून राज्यावर हे आसमानी संकट कायम राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाने दर्शवला आहे. जे किनारपट्टीवर विशेष म्हणजे कोकणामध्ये मासेमारी करणारे बांधव आहेत त्यांना देखील सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दर्शवला आहे, कारण का समुद्र खवळलेला आहे, त्यामुळे मासेमारी करू नका असं थेट आवाहन त्यांना करण्यात आलं आहे. रायगड रत्नागिरीला रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे, तोच मुंबईला ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं देखील आवाहन हवामान विभागातर्फे करण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.